आपला प्रॉब्लेम असा आहे भारतातल्या मानसिकतेचा, परीक्षा म्हटली की नॅचरली असा जीन्समधून भीती येते आपल्या. बापरे परीक्षा आहे नाही, व्यवस्थित कर बरं. फोनवर पण लोक असे, व्यवस्थित कर बरं परीक्षा, कसं आहे आयुष्याचा प्रश्न आहे ना. म्हणजे त्याला जर तो थोडा घाबरला असेल तर त्याला अख्खा घाबरवून देतात. लक्षात येत आहे मी काय म्हणतोय? सो पहिली गोष्ट, परीक्षा ही फार आनंदाची गोष्ट आहे. परीक्षा ही प्रचंड मोठी संधी आहे तुमच्यासाठी. मी काय बोलतोय लक्षात येत आहे ना? तुमचं स्वप्न करणं पूर्ण करण्याची ती संधी आहे. समजा 3 वर्ष परीक्षा लेट झाली आता, तर काय कराल तुम्ही? वांदे आहेत ना, चालेल का 3 वर्षांनी परीक्षा झाली तर? नाही ना? मग परीक्षा चांगली का वाईट? चांगली, मस्त. अरे वा, आता परीक्षा 20 दिवसावर आहे, असं झालं पाहिजे ना. कसं असतं, 20च दिवस राहिले. तुम्हाला फरक समजतोय ना? आणि सगळं इथून जातं बरं का बेटा. तुम्ही जसा विचार करतात, जसे तुम्ही स्वतःला शब्द वापरतात, स्वतःला सेंटेन्स देतात, तसे त्याच्या ऍक्शनवर परिणाम होतो. ग्रेट, यस, 20 दिवस आहे, मस्त करू आता 20 दिवस अभ्यास. असं तुम्ही जर भीती ठेवली उपयोग नाही होणार. आणि ताण ठेवला तर, आणि आपल्याला सवय आणि लहानपणापासूनच सवय लागली ना, कोणताही परफॉर्मन्स असला की सुरुवात ताणापासून करतो आपण. तुम्हाला जर सांगितलं पुढच्या 10 मिनिटात तुम्हाला इथे येऊन बोलायचं आहे, तर पहिली गोष्ट मनात काय, बापरे मी, आणि पुढचं वाक्य काय असेल, हा बोल बोल, हा, जमेल का, आणि माझं काय होईल, सगळे माझ्याकडे बघतील, माझं ऐकून हसतील आणि माझं चुकेल, मग सर मला रागवतील आणि माझे हाल होतील स्टेजवर जाऊन, मग मला रडू येईल. मी काय बोललो पहिलं वाक्य आल्यावर, तुम्ही स्वतःला काय समजतात तसेच तुम्ही होतात. असं कधीच डोक्यात येत नाही की मी जाईल, छान बोलेल, मला जेवढं जमेल तेवढं सांगेल आणि सगळ्यांना आवडेल पण, आणि काहींना नाही आवडलं तर ते सांगतील मला नंतर की असं पाहिजे, मग मी त्याच्यातून शिकेल आणि एक दिवस मी भारतातली खूप चांगलं लेक्चर देणारी मुलगी किंवा मुलगा होईल. असं येतोच नाही आणि तसं येत नाही, त्याच्यामुळे तसं आपल्या जीवनात होत नाही. किती सोपं आहे ना सगळं हे, काही कठीण सांगतोय. म्हणून परीक्षा द्यायची आहे तर भीती नाही, तर आत्मविश्वास पाहिजे, आणि टेन्शन नाही तर उत्साह पाहिजे. क्या बात आहे. आपले तर ओळखले जातो आपण परीक्षा जवळ आली अशी.
इतकं टेन्शन आलंय ना की मला ना सर, मी तर अगोदर केलेलं सुद्धा आठवत नाही सर, मला आता काय झालं काय माहिती, आताच तर होतच नाही सर, पण आणि ते मी मग त्याच्यामुळे तर मला फारच टेन्शन आलंय सर. हे नापास होण्याचे गॅरंटीड लक्षण आहेत. I am very serious. एकदम मी एकही शब्द असं उगाच नाही बोलत. म्हणून मस्त संधी घ्या परीक्षेला, आनंद घ्या, उत्साह ठेवा. तुम्हाला ही पहिली मानसिकता काय पाहिजे ते बोलतोय. आपले टिपिकल दोन प्रश्न आहे परीक्षेच्या बाबतीत, इतक्या जवळ आली आणि काही लोकांना काय वाटतं अजून एखादा महिना मिळाला असता सर फार बरं झालं असतं. अरे 14 वर्ष 15 वर्ष अभ्यास करतोय तू, बोंबलायला काही उपयोग झाला नाही आणि एक महिन्याने काय दिवे लागणार आहेत? ग्रॅज्युएशन पर्यंतच सगळ्या सिलेबसवर नाही. तुम्हाला चौथी पाचवीचे पण प्रश्न येतात माहिती आहे ना? हा, 15 वर्षात दिवा लागला नाही, एक महिन्याने काय डोंबल्याचा फरक पडणार आहे? तो नका विचार करू किती दिवस पाहिजे होते. बाकीचे काय विचार करतात, माझा सर फार टाइमपास होऊन गेला मागच्या 4-5 महिन्यात. जर तो टाइमपास झाला नसता ना सर, शुअर होतो मी एकदम. अरे बावळटा, जे घडलंय पास्ट त्याच्याबद्दल एक मिनिट पण विचार करू नको, कारण ते युजलेस आहे, त्याचा काहीच उपयोग होत नाही. झिरो, क्योंकि वो हो गया है, काही नाही त्याच्यावर, ना प्लस ना मायनस. आता प्लस एकच होऊ शकतं, त्याच्यातून धडा घेणं बस. आणि एकदा धडा घेतला की काम करायचं, पुन्हा पुन्हा त्याच्यावर बोलून उपयोग आहे का? नाही. म्हणून पास्टचा पण विचार करायचा नाही आणि फ्युचरचा पण विचार करायचा नाही, कारण तो तिसरा प्रश्न तोच असतो जो तू म्हटली माझं कसं होईल. असं समजा की तुम्ही असं ठरवलंय की तुम्हाला 22 किलोमीटर पळायचं आहे, हाफ मॅरेथॉन, 21-22 असेल, किती ठरवलं आता? अच्छा, लिहायचं आहे, ठीक आहे, ओके. किती? 22. तिने ठरवलं, ठीक आहे, तिने प्रॅक्टिस केली, ठीक आहे, आणि आता ती मॅरेथॉनला धावायला तयार होणार, ठीक आहे. आता ती जरा असा विचार करेल की आता माझं कसं होईल, विचार काय करते? मी 22 किलोमीटर पळू शकेल की नाही, किंवा मी किती किलोमीटर पळू शकेल, असं जर आपल्याला मनात, आपल्या परीक्षेत काय विचार करतो, मला मार्क मिळू शकतील की नाही, म्हणजेच ही विचार हिचा काय असेल, मी 22 किलोमीटर पळू शकेल की नाही. तर आता मी उलट प्रश्न विचारतो, ती किती किलोमीटर पळू शकेल? नाही, किती? तू सांग उत्तर, बरोबर सांगते तू. हा, उभं राहा, तूच ना गुलाबी टी शर्ट. हा हा, म्हणजे काय? एकदम सोपं उत्तर आहे, कॉमन सेन्स पेक्षाही छोटं उत्तर काय आहे? ती किती पळू शकेल? ती जेवढी पळेल तेवढी पळू शकेल. एकदम म्हणजे बिंडोक मधल्या बिंडोक माणसाला जरी विचारलं तू किती किलोमीटर पळू शकशील, तर तो सांगेल मी जेवढं पळेल तेवढं किलोमीटर मी पळू शकेल. बरोबर आहे ना? म्हणजे तुम्हाला किती मार्क मिळतील? बरं, ती किती पळू शकेल याचा बॅकग्राऊंडवर पण ठरेल काय, की तिने सराव किती केलेला आहे, बरोबर आहे, कसा केला आहे, काय सारखी पळतच सुटली रोज, तर काही मेथड फॉलो केली आहे, काही गायडन्स घेतलंय, काही टेक्निक वापरलंय, याच्यावरून ठरणार. आणि प्रत्यक्ष काय होणार, ती जर 20 किलोमीटर पळू शकली तर ती किती किलोमीटर पळेल? 20 किलोमीटर पळेल. मला असं म्हणायचंय की तुमचं काय होईल हे एकाच गोष्टीवर अवलंबून आहे, तुम्ही काय कराल. आणि तुमचं किती यश मिळेल हे कशावर अवलंबून आहे, तुम्ही किती कराल. म्हणजे सगळं कशावर डिपेंड आहे? नाही, आपल्यावर नाही, करण्यावर. तुम्ही जितकं कराल तितकं मिळेल. म्हणजे काय महत्वाचं आहे सगळ्यात? मोठ्याने बोला. मग फक्त करा ते, बाकीच्या डोक्यात विचार भंगार कशाला ठेवताय? माझं कसं होणार, होणार की नाही होणार, आणि परीक्षा जर तिखट आली तर, सॉरी तिखट नाही कठीण आली तर. समजलं? तुम्ही असे कितीही विचार केला, समजा हिने इथे उभं राहून किती पण विचार केला कसं होणार सगळं, तर त्याच्याने काहीच होणार नाहीये, ती तिथले तिथेच आहे. तिथं तिला पाऊल उचलावं लागेल तर ती पुढे जाईल. आणि हे सगळं तिने बॅकग्राऊंडला काय केलंय त्याचंच प्रतिबिंब पुढे उमटणार. आणि तुम्ही आता इथे, तुमची परीक्षा इथे आहे, तुम्ही इथे उभे आहेत आता.
तर जर तुमचं जे काही भलं व्हायचं असेल ते फक्त एकाच गोष्टीवर अवलंबून आहे. कुठल्या? तुम्ही इथे काय करताय, एकच, बाकी काहीच उपयोगाचं नाही. एकच वेळा विचार करायचा. आज मी मागेही सांगितलं, मी ही परीक्षा देणार, मी ही परीक्षा पास होणार, त्यासाठी मी माझे सर्वोत्तम प्रयत्न करणार, मी नक्की त्यातून यशस्वी होणार. जर मला अडचण आली तर त्याच्यातून मी शिकणार, पुन्हा प्रयत्न करणार, मात्र हे मी नक्की करून दाखवणार. हा एकच विचार एकचदा करून घ्यायचा. आणि विसरणार असाल तर रोज सकाळी हे पाचच वाक्य म्हणायचे. आणि त्याच्यानंतर खबरदार जर काही विचार केला तर, कारण याच्यानंतर तुम्ही काहीही कराल तर ते तुमच्या यशाच्या मार्गातला अडथळा असेल. एकदा विचार केला की नंतरचं एकच काम आहे, काय? ऍक्शन, काम करायचं फक्त रोज त्या दिशेने. 15 मिनिटं बोंब मारण्यापेक्षा मित्रमैत्रिणींमध्ये बसून 15 मिनिटात तुम्ही 30 प्रश्न सोडवलेत तर त्याचा उपयोग होण्याची दाट शक्यता आहे. जागा कमी आहे, आमच्या कॅटेगरीला तर फारच कमी आहे, एवढ्याच जागा आहे आणि त्यात मी उशिरा सुरुवात केली. मला ना असं मनात अधूनमधून येतच असतं की माझं कसं, आणि माझ्या घरी इतका, आणि मला ना सर याच वर्षी करायचं आहे. इथे कोणता वेडा असा आलाय पंचवार्षिकच्या तयारीने? काय फालतू बडबड मला ना लवकरात लवकरच करा. कोणता काही बाकीचे वेडे आहे का की निवांत आले 5-10 वर्ष चालू देऊ आपण? अरे सगळ्यांनाच लवकर करायचंय. तुम्ही काही वेगळं सॉफ्टवेअर घेऊन जन्माला आले का? ते भंगार विचार करण्यात बंद करून टाका. हेच आपला वेळ घेतात आणि याचा परिणाम बेटा तुमच्या परफॉर्मन्सवर होतो. दीदी दादा एकदाच विचार करून घ्या, 10 ओळी लिहून घ्या. मी आज जे जे बोललो ना लिहून घ्या रोज सकाळी तेच. आणि मी आता नाही लिहून देते, घरी जाऊन लिहा. लगेच तलवारी काढल्या बाहेर. मी माणूस आहे, ठीक आहे, माणसाला जो जे ठरवतो तो ते करू शकतो अशी शक्ती जन्मापासून मिळालेली आहे. माझी हे करण्याची इच्छा आहे, मनापासून तीव्र इच्छा आहे आणि मला माहिती आहे मी माणूस असल्यामुळे मी हे करू शकतो, शकते, बरोबर. आणि माझा पक्का विश्वास आहे की मी हे करू शकणार आहे, मी यशस्वी होणार आहे. त्याच्यासाठी जे जे करावं लागेल ते ते माझे सर्वोत्तम प्रयत्न मी करणार आहे, करतो आहे, बरोबर. जर या मार्गात काही अडचणी आल्या तर मी त्याचा स्वीकार करीन, त्याच्यातून शिकेल आणि माझा प्रवास मी सुरू ठेवणार आहे. मी माझे सर्वोत्तम प्रयत्न देऊ शकतो, याच्या व्यतिरिक्त मी काही करू शकत नाही, बरोबर? आणि आता याच्यावर माझा सगळ्यांवर विश्वास असल्यामुळे आता मी फक्त काम करणार आहे आणि मी त्या दृष्टीने काम करायला सुरुवात करते आहे. हे सकाळचं पुराण संपलं की दिवसभर फक्त काम करायचं. परीक्षा कशी आहे, सिलेबस काय आहे आणि माझं कसं होईल, मागच्या 4 लोक, बाकीचे लोक तर 3 वर्षापासून येते दिसत आहे, त्यांचं तर काहीच झालं नाही, माझं कुठून 1 वर्षात होईल, आणि मग 3 वर्ष मला थांबावं लागलं तर मग माझ्या घरचे. फालतूपणा आहे हा सगळा. काय फालतूपणा. नंतरचं काम एकच ठेवायचं, काय? वाचा, अभ्यास करा, ऐका, चर्चा करा, that's it. मी इतकं पोटतिडकीने जे सांगतोय ना, तुम्ही जर हे तुम्ही अंमलात आणलं बेटा, मी तुम्हाला सांगतो मिरॅक्युलस रिझल्ट, चमत्कार. तुम्ही म्हणाल क्या बात है सर. आणि हेच सत्य आहे, मी नाही सांगत आहे, I am just postman. हे जगाचं सत्य आहे. म्हणून परीक्षेत काय होणार त्याचा विचार करायचा नाही, मागे काय झालंय त्याचा विचार करायचा नाही, आत्ता मी काय केलं पाहिजे या सेकंदाला तेवढंच करायचं, बास, तेवढंच करायचं. याला म्हणतात वर्तमानात जगा. कशात जगा? वर्तमानात जगा. आपोआप भविष्य छान होईल. ठीक. परीक्षेचा आत्ता अभ्यास करताना 2-3 महिने राहिलेत तुमच्याकडे काहीतरी, ठीक आहे. दर आठवड्याला, मी तर म्हणतो रोज 5-10 मिनिटं ना आढावा घेण्यासाठी द्या. आढावा समजतं काय असतं? काय झालं, किती झालंय, कसं झालं, काय अडचणी आल्या, काय मार्ग काढता येईल, किती छान झालंय, किती कमी अडचणी आल्या, ह्या सगळ्यांचा आढावा घ्यायचा रोज. गडबड तर नाही केली, टाइमपास तर नाही केला, बरं केला आज, कशामुळे केला, मग तो कसा टाळता येईल, उद्यापासून काय शिकता येईल याच्यातून. एक चूक पुन्हा करायची नाही, याला म्हणतात शहाणपण. आणि एक चूक पुन्हा पुन्हा करणे याला म्हणतात बावळटपणा. पुन्हा बावळट व्हायचं का शहाणं व्हायचं हे कोणावर आहे? तुम्ही जर एकदा चूक केली ना, माफ. आणि गंभीर चूक माफ नाही आहे, गंभीर चूक केली घरी, एक चूक केली ठीक आहे माफ, शिका, ती चूक पुन्हा नका करू. असा आढावा घ्या रोज. व्यवस्थित चाललंय ना, काही अडचण तर येत नाही. अडचणी येत आहे, तुम्हाला जमत नाही सॉल्व्ह करा, उद्या सकाळी पहिल्यांदा ते माणसं पकडायचे की जे अडचणी सॉल्व्ह करू शकतील. अस्वस्थ राहायचं जोपर्यंत ते सॉल्व्ह होत नाही. नकारात्मक नाही राहायचं. किती प्रयत्न केले जर 3 दिवस प्रयत्न करते अजून पण होत नाही ते सॉल्व्ह, तुम्ही हे ताण घेतला, तुम्ही हे म्हणा 3 दिवस प्रयत्न करते अजून कोणत्या मार्गाने कोणाबरोबर हे काम करू मी की ज्याच्याने सॉल्व्ह होईल, असा विचार करायचा. म्हणून आढावा घ्यायचा. परीक्षाभिमुख अभ्यास असला पाहिजे.
स्पर्धा परीक्षांना तो नियम लागू पडणारच. आपली परीक्षा ऑब्जेक्टिव्ह असली तर आपला अभ्यासाचा खूपसा भाग हा ऑब्जेक्टिव्ह पाहिजे. प्रश्न नीट सोडवून the most important. आता तुमचे सराव पेपर पण होतील. सराव परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे त्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, आणि ते तुम्हाला रिटर्न विश्लेषण पण मिळेल आपल्याकडून, आणि बाकीचं तुम्ही गटामध्ये चर्चा करायची, नाहीतर वर्गामध्ये शिक्षकांना विचारायचं. पण असा एकही प्रश्न चर्चेशिवाय सोडायचा नाही की तो तुमचा चुकला आणि त्याच्यावर तुम्ही वर्कआउट नाही केलं. हे जर तुम्ही केलं नाही तर समजायचं तुमच्या पेपर सोडवण्याचा उपयोग झालेला नाही. ठीक. पेपर सोडवताना टेस्ट देतो ना आपण, सगळ्यात मोठी चूक आपण एक करतो, आपण ह्या टेस्ट सिरीजला असं जनरल समजतो, हा चला देऊन येऊ जाऊन येऊ ना. तुम्ही परीक्षेसारखं गांभीर्याने त्या परीक्षेला घ्या, कारण त्याचाच सराव करतोय आपण. तुम्ही जर हे लाईटली घेतलं तर तुमचा सराव कशाचा होईल? हा, कशाचा होईल? परीक्षा लाईटली घेण्याचा होईल. <laughs> हे जेवढे महान आत्मे त्यांनी त्यांचे हे ब्लॉक काढा, मी सांगतो ते करा, शहाणपणा करायचा नाही जास्त. हे पेपर तुम्हाला किती मार्क्स पडता आहेत हे बघण्यासाठी आहे, असा गैरसमज आहे तुम्हाला. <laughs> तितकं मस्त मान डोलवते, हो हो. तुमचे किती दिवे लागतायत हे बघण्यासाठी ही परीक्षा नाही. प्रश्नांचा आणि प्रश्नपत्रिका सलग सोडवण्याचा सराव होण्यासाठी टेस्ट सिरीज आहे. काय समजले? त्याच्यामुळे चुकून पण पेपर चुकवायचा नाही आणि चिवल्या बावल्या करून पेपर द्यायचा नाही. व्यवस्थित, सिन्सिअरली, नीट, त्याच पद्धतीने. काही महाभाग असं सांगतात, मला जरा जमणार नाहीये पेपरला, प्रश्नपत्रिका मी घरी घेऊन जाऊन सॉल्व्ह करेल. उच्च तंगडे करून घरी प्रश्न सोडवण्यात अर्थ नसतो, तो सराव नाही होत. समजा आपण घरी असे भितडाला टेकून इकडे तिकडे करून, त्याच्याने परीक्षेत उपयोग होणार नाही. परीक्षेच्या वातावरणात, ठीक आहे, आजूबाजूला सगळे असताना मन मेंदू एका ठिकाणी ठेवून सलग एक तास जे काही तुमच्या परीक्षेचा वेळ ते बसून आपण कसं परफॉर्म करतो याचा सराव झाला पाहिजे. तो फक्त कंटेंटचा सराव नाहीये बेटा, तर तुमच्या बॉडीला एक तास तसं बसण्याची पण सवय पाहिजे. बॉडीची सवय, पाठीच्या कण्याला सवय आणि मेंदूला विशिष्ट प्रकारचे प्रश्न सलग एक तास वाचून डोकं चालवून उत्तर निवडून तसंच गोल भरण्याची सवय पाहिजे.
गोल करणं पण सवयीचा भाग आहे. तुम्ही जायचं असं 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 बावळट सारखे करत गेले ना, हे येतं हे येतं, ये नाही, तिकडं गोल झालं पाहिजे. आणि जिथे डोक्याने कल दिलाय, जो नंबर ठरवलाय तिथेच गोल झालं पाहिजे. त्याला पण काय लागते? सवय लागते. आणि म्हणून पेपर बुडवायचा नाही. आणि इतक्या गोष्टींचा विचार करायचा बेटा पेपर देताना. ते फक्त उत्तर आलं पाहिजे एवढं नाही आहे. बऱ्याच लोकांना ना नीट बसण्याची सवय नाही राहत, मग ते परीक्षेलाही त्यांची पाठ दुखून येते मध्ये. समजलं? तर शरीर आणि मन, मन म्हणजे बुद्धीचा एक कोपरा तुमचा असा कॉन्सन्ट्रेट होऊन की ही प्रश्नपत्रिका आपण प्रश्न वाचतोय, पर्याय बघतोय, म्हणजे मेंदूला आणि डोळ्यांना पण तो सराव होतो. हा मुद्दा लक्षात येतोय? सो पेपर बुडवायचा नाही, चिवल्या बावल्या करायच्या नाही, सिन्सिअरली पेपर द्यायचे. सराव परीक्षा. आता जर सराव परीक्षा दिली, 100 मार्काचा पेपर असतो ना, आणि 100 पैकी तुला 20च मार्क मिळाले तर कसं वाटेल? ह्यात काय विचार करायचा आहे? नाही चांगलं वाटेल ना, वाईट वाटेल ना? इथेच आपण चुकतो. आपल्याला कमी मार्क मिळाले की म्हणायचं येस. आनंद कशाचा मानायचा की आपल्याला 80 प्रश्न जे आपण चूक करत होतो ते आता आपल्याला समजलंय की आपण इथे चुकत होतो, म्हणजे त्याचं उत्तर चुकीचं हे आहे जे आपण दिलं, आणि त्याबरोबर काय समजलं, बरोबर उत्तर कोणतं होतं ते समजलं. म्हणजे या 80 प्रश्नांमध्ये जर 10 प्रश्न परीक्षेत आले तर तुम्ही चुकाल का? म्हणजे मग 80 प्रश्न इथे चुकून तुमचा फायदा झाला का तोटा? मग आनंद व्हायला पाहिजे का दुःख? मग मी तेच सांगतोय. पण मग आता 20 मिळाले, मग आपण विचार करतो कॉलेजला असताना तर मी डिस्टिंक्शनमध्ये होतो आणि इथे काय दिवे लागतात आपले. तर पहिली गोष्ट बेटा, ही परीक्षा कंपेअर करण्यासाठी नाहीये आणि तुमच्या कॉलेजशी कंपेअर करण्याचा तर काहीच संबंध येत नाही. ही परीक्षा काय आहे? सराव परीक्षा आहे. सराव कोणाचा?